Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत सोयाबीनची अगदी 5 मिनिटात होणारी झटपट भाजी. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं तर आपण सोयाबीनची सुकी भाजी करतोय, त्यासाठी सोयाबीन भिजवून घ्यावे लागतात. एक तांबे भरून पाणी ठेवायचे कढईत उकळायला आणि या पाण्यामध्ये हे जे आपले दोन मोठ्या वाट्या भरून जे सोयाबीन होते ते टाकून द्यायचे. एक 2 मिनिटातच पाण्याला उकळी येते. पाणी फार जास्त गरम नाही, पण सोयाबीन भिजल इतपत. आणि एक 2 मिनिटं ठेवायचे फक्त, झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही. आवश्यकता वाटली तर अजून थोडं पाणी घालायचंय, कारण आपले सोयाबीन हे पूर्ण डीप झाले पाहिजे. सोयाबीन हलके असतात त्यामुळे ते लगेच तरंगून वर येतात, त्यामुळे सोयाबीनच्या हिशोबाने पाणी घालायचे, त्याचं असं काही प्रमाण नाही आहे ठरलेलं. हाताने चेक करायचे, जे कडक सोयाबीन होतं ते असं मऊ झालंय का नाही. पाहू शकता हे झालेलं आहे. आता जो कढईचा गॅस आहे तो बंद करायचा आणि हे गरम पाण्यासकट काढून घ्यायचे दुसऱ्या एका भांड्यामध्ये. चाळणीने चाळून काढलं पाणी तरी चालेल किंवा असं डायरेक्ट काढले तरी चालतील सोयाबीन. नंतर ना आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे थंड पाण्याने, नाहीतर मग याच्या पुढची जी प्रोसेस आहे कुकिंगची ती चालूच राहते गरम पाण्यामध्ये. म्हणून जसं आपण शेवया वगैरे काढून घेतो आणि थंड पाण्यात घालतो तसं हे सोयाबीन काढून घ्यायचे. यानंतर ना जे आपण गरम पाण्यातनं काढलेले सोयाबीन आहे त्याच्यामध्ये गार पाणी घालून घ्यायचं आणि पूर्ण डीप होतील एवढं पाणी घालायचं. आपले सोयाबीन भिजस्तोवर एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे तो बारीक कापून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही प्युरी फॉर्ममध्ये वापरलं किंवा डायरेक्टली टोमॅटो केचप वापरलं तरी चालेल. टोमॅटो बरोबर कांदा आणि लसूण घातलात तरी चालतो, पण मार्गशीर्ष महिन्यात किंवा खूप सारे लोक कांदा लसूण खाणं टाळतात, त्यामुळे मी आता इथं वापरत नाहीये. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कांदा आणि लसूण सुद्धा असंच बारीक चॉप करून घेऊ शकता.
अशा पद्धतीने आपला बारीक टोमॅटो कांदा कापून झालेला आहे. सगळ्यात पहिलं तर गॅसवरती एक कढई तापायला ठेवायची आणि कढई तापली की त्याच्यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल घालून घ्यायचे. सोयाबीनच्या भाजीला फार जास्त तेल लागत नाही, कारण किती पण तेल टाकलं तरी सोयाबीन ते पूर्ण ॲब्झॉर्ब करतं, जसं आपली बटाट्याची चटणी असते तसं. त्यामुळे तेल प्रमाणातच घालायचं आहे, फोडणीला लागेल तेवढं. तेल थोडं तापलं की त्याच्यामध्ये एक चमचा, छोटा चमचा भरून मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी तडतडली की लगेच एक छोटा चमचा जिरं घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. चांगलं परतून द्यायचं. जर तुम्ही कांदा लसूण घालणार असाल तर ह्या स्टेजला आलं लसूण पेस्ट किंवा कांदा घालू शकता, पण मी हे स्किप करते, त्यामुळे डायरेक्टली टोमॅटो घालून घेते. टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. आणि जेव्हा केव्हा आपण कुठेही टोमॅटो वापरतो भाजीमध्ये तर टोमॅटोला एक अंगचा आंबटपणा असतो, तो बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालून घ्यायची. एकदम थोडी साखर घालून घ्यायची, एक चिमूटभर, कारण खूप जास्त साखर घातली का ते गुळमट लागतं आणि मग ती चव चांगली नाही लागत भाजीला. फक्त टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी घालायची, त्यामुळे नॉर्मल घालायची. आणि आता हे परतून द्यायचे. साखर आणि मिठाने टोमॅटोला जास्तीचं पाणी सुटतं आणि ते मऊ होऊन जातं. या स्टेजला आता आपण पावडरचे जे काही मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिलं तर अर्धा चमचा हळद, एक पाऊण चमचा धना जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट, आणि एक छोटा चमचा गरम मसाला. मसाले हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. जितके जास्त मसाले, कांदा लसूण मसाला असेल, तुम्हाला जे जे मसाले अवेलेबल आहेत, काळं तिखट असेल तुमच्याकडे किंवा मिरची मसाला असेल, जे कुठले मसाले तुमच्याकडे अवेलेबल असतील ते सगळे घातलेत तरी चालतील, त्याने टेस्ट चांगलीच लागते. आणि सोयाबीन करतोय त्यामुळे जर तुमच्याकडे आमचूर पावडर वगैरे असेल ती घातली तरी चालेल. इथे मी एक अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घेतले. मीठ शेवटला घातलं तरी चालेल, पण मसाल्याबरोबर घातलं की ते सगळीकडून कोट होतं सोयाबीनला, त्यामुळे आत्ताच घालायचंय. आणि जर हा जर फोडणीचा मसाला तुम्हाला जर असा ड्राय वाटत असेल तर घोटभर पाणी घालायचंय आणि टोमॅटो चांगले शिजून द्यायचे त्या पाण्यामध्ये. या इथे आपण जे सोयाबीन थंड पाण्यात भिजू घातलं होतं ते असं पिळून घ्यायचंय. डायरेक्टली असंच काढायचं नाही आणि घालायचं नाहीये, कारण त्याच्यामध्ये खूप सारा पाण्याचा अंश असतो. अशा पद्धतीने ते पिळून घ्यायचे. सोयाबीन जर खूप दिवसांचं झालेलं असेल तर त्याला आतनं कीड लागलेली असती, ते पण दाखवते कसं चेक करायचं. हे अशा पद्धतीने जिथे होल दिसेल तुम्ही पाहू शकता तिथे आतमध्ये कीड असती. एक तर तो पार्ट काढून फेकून द्यायचा किंवा मग तो सोयाबीनच पूर्ण फेकून द्यायचा. पाहू शकता आपण ज्यावेळेस सोयाबीन घेतले होते ते 2 वाटी होते, परंतु भिजवल्यानंतर ते असे दीडपट फुगतात. म्हणजे आता हे 3 वाट्या सोयाबीन भरलेले आहेत. आणि आता हे जे पिळलेले सोयाबीन आहे हे याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि हलवून द्यायचे. आत्ता जरी ड्राय ड्राय वाटत असेल हे सगळं मिश्रण तरी परंतु एक वाफ घेतली की ते सगळं एकजीव होऊन जाईल आणि सगळा मसाला आहे तो आपल्या सोयाबीनला कोट होईल आणि सोयाबीन पण त्या मसाल्यामध्ये मुरून जातील. हे असं पूर्ण जे एकत्र करून घेतल्यानंतर ना एक झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. सोयाबीन आपले ऑलरेडी शिजलेलेच असतात पाण्यामध्ये आणि मसाला पण परतलेला असतो, फक्त ते एकजीव होण्यासाठी एक गॅस मंद गॅसवरती वाफ काढून घ्यायची. एक 4 ते 5 मिनिटांनी चेक करायचंय वाफ धरली आहे का नाही आणि पुन्हा एकदा हलवून द्यायचे. पाहू शकता वाफ सुटली आहे आपल्या सोयाबीनला. जर असं वाटलं खूप ड्राय आणि मिक्सर हे सोयाबीन खाली लागतंय तर घोटभर पाणी घालायचंय, कारण तुम्ही किती तेल टाका किंवा पाणी टाका सोयाबीन ते पूर्ण ॲब्सॉर्ब करून घेणारच आहे. त्यामुळे एक असं शिंपडून द्यायचं आहे पाणी, जसं आपण चुऱ्याला वगैरे वापरतो चपातीच्या तसं, जेणेकरून आपलं सोयाबीन आहे ते मऊ होईल. आणि पुन्हा एक वाफ काढून घ्यायची. पुन्हा 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून. 1-2 मिनिटांनी पाहायचंय. हलवून द्यायची भाजी आणि चेक करायचंय आतपर्यंत आपलं सोयाबीन शिजलंय की नाही. शिजलंय. अशा पद्धतीने तयार आहे आपली झटपटीत सोयाबीनची साधी सोपी भाजी. चला तर मग लगेचच सर्व करायला घेऊ. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.